हो दुकानदार.
बोल की, काय पाहिजे?
मला खायला पाहिजे, पण माझ्याकडे पैसे नाही.
पैसे नाही ती उधार काय भेटणार नाही, वाटेल लाग.
अहो ऐका की, मी तुम्हाला सोन्याची एखादी वस्तू देतो, त्याच्या बदलाव द्या की मला हे सामान.
सोन्याची वस्तू? सोन्याची वस्तू देणार म्हणतोय तो, देऊन टाकूया. काय काय पाचशे सातशे रुपयेच खायला गेल, देऊन टाकूया. आपल्याला तेवढी गोष्ट तर भेटेल सोन्याची, देऊन टाकूया तेवढी. बर बर चालतंय, तुला काय घ्यायचं ते घे. हा हा.
जाऊ का?
अरे कुठे निघालायस? दे की सोन्याची वस्तू.
हा देतो की. ही घ्या, खालच्या गल्लीतल्या सोन्या टोपल्याची चप्पल.
इकडे इकडे इकडे, सगळ्या वस्तू दे माझी. सर सर इकडे दे. इकडे इकडे इकडे.
有人，有人。